नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आता पावसाला सुरुवात झालेली आहे, लवकरच गणपती उत्सव वगैरे सगळे सण आपले जवळ येत आहेत आणि त्यानिमित्ताने मी एक नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मागे तुम्ही पाहिलेलं होतं मी एक झटपट आळूची वडी कशी बनवायची आणि आत्ता मी सेम आळूची वडीच दाखवणार आहे, पण ती पारंपरिक पद्धतीने कशी बनवायची ती मी दाखवणार आहे. माझी एक मैत्रीण आहे जी कोकणात राहते आणि तिने मला रिक्वेस्ट केलेली की ही मी पद्धत तुला दाखवते आणि त्या पद्धतीने तू आळूवडी करून दाखवण्याचा प्रयत्न कर. तिलाच मी खुद्द बोलवणार होती, पण एवढ्या लांबून तिला काही येणं शक्य झालं नाही. सो तिने मला व्हॉईस मेसेज टाकून जी रेसिपी पाठवलेली आहे आज ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. फ्रेंड्स, मला आशा आहे तुम्ही आजचा हा माझा व्हिडिओ संपूर्णपणे पाहाल आणि ही रेसिपी घरी करून पाहाल आणि तुम्हाला ती कशी वाटेल, कशी आवडेल त्याप्रमाणे तुम्ही ती मला कमेंटद्वारे कळवा. फ्रेंड्स, आत्ता जर माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर पाहूया त्यासाठी काय काय साहित्य लागतंय. आता इथे मी माझ्याच बागेमध्ये मला जेमतेम 6 पानं मिळालेली ती मी घेतलेली आहेत. त्यासाठी प्रथम आपल्याला लागणार आहे बेसन, म्हणजेच चण्याचं पीठ. इथे मी अर्धा किलोचं पॅकेटच ठेवलेलं आहे, जेणेकरून मी जेव्हा ती कन्सिस्टन्सी बनवणार आहे, सारण बनवणार आहे, किती थिक लागणार आहे त्याप्रमाणे मी त्यातलं वापरणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार. तुमचं जर जास्त प्रमाण असेल, जास्त आळूच्या वड्या तुम्हाला बनवायच्या असतील तर तुम्ही त्याप्रमाणे जास्त साहित्य वापरू शकता. सोबत इथे मी घेतलेली आहे थोडीशी कोथिंबीरी, इथे लाल मिरच्या मी घेतलेल्या आहेत, काश्मीरी मिरच्या इथे मी 5 ते 6 घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट कसं हवं असेल, कारण सोबतच इथे हिरव्या मिरच्याही घेतलेल्या आहेत 4 ते 5. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट गोडप्रमाणे तुम्ही ते साहित्य घ्यायचं आहे. थोडा कढीपत्ता घेतलेला आहे, इथे मी एक लहान चमचा जिरा घेतलेला आहे, 4 ते 5 लवंग घेतलेला आहेत, 2 मोठे चमचे बडीशेप घेतलेला आहे. नंतर आल्या लसणाची पेस्ट, गोडपणा येण्यासाठी इथे हे डीमार्टला असं रेडी स्क्वेअरमध्ये आपल्याला गुळ उपलब्ध असतं, मी थोडंसं घेतलेलं आहे, 4 तुकडे आहेत हे, थोडं कढीपत्ता. आणि पुढे जाऊया, इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. ह्याच्याने ना उत्कृष्ट चव येते. म्हणजे आपण रुटीन पाहतो बाजारामध्ये आपल्याला उपलब्ध असतात, पण आता सगळं बाजारातला पूर्वीच्या प्रमाणे ती टेस्ट मिळत नाही. थोडीशी मेहनत आहे, थोडेसे वाणे जास्त आहे, साहित्य जास्त आहे, पण तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला खरोखरच ही चव तोंडावरून जाणार नाही. ह्याच्यासाठी तिने जेव्हा मला रेसिपी शेअर केली, मी प्रथम 4-5 पानांचा एक रोल बनवून तो पहिला टेस्ट केला आणि नंतर तुमच्यासोबत ही रेसिपी मी शेअर करते आहे. इथे एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे, तीळ घेतलेला आहे.
तीळ जास्त घेतलेला आहे, हे मी दोन वेळेमध्ये वापरणार आहे. आणि सोबत तुम्हाला माहीत आहे आळूचे पानामुळे कधी कधी घशाला खाज वगैरे येते, तर ती येऊ नये म्हणून आपण इथे चिंच वापरणार आहोत. तर पुढे आता आपण कृतीकडे वळणार आहोत. तर तुम्हाला मी हे साहित्य दाखवलेलं आहे, ह्याचं मी एक वाटण तयार करणार आहे. कोथिंबीर घेतली, आपण ज्या लाल मिरच्या घेतल्यात ते, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, आलं लसूणची पेस्ट आणि हे जे जिरं घेतलेलं आहे मी ह्याच्यातलं मी थोडंसं जिरं इथे घेणार आहे. नंतर हे लवंग हे पण ह्याच्यात टाकते. त्याचप्रमाणे अर्धा बडीशेप मी इथे वाटणामध्ये घेणार आहे. सोबत आपण हा कांदा जो घेतलेला आहे तो इथे वाटणात जाणार आहे. ओवा आणि तीळ मी डायरेक्ट वापरणार आहे याच्यामध्ये. सोबत हे मी जो चिंचेचा पाणी इथे घेतलेला आहे ह्याच्यातलं थोडा पाणी मी वाटणासाठी वापरते आणि थोड्या पाण्यामध्ये हे जे गूळ घेतलेलं आहे ते मेल्ट होण्यासाठी ठेवते, कारण ह्याच पाण्यामध्ये आपल्याला पुढचं सारण कसं काय थिक बनवायचं ते आपण पाहणार आहोत. आता मिक्सरला मी ह्याच्यातलं जास्त पाणी टाकणार नाही, परंतु पाहताय तुम्ही हा गूळ मी ह्याच्यामध्ये वितळवण्यासाठी ठेवते. आता आपण ह्याचं वाटण करून घेणार आहोत. तर आता ह्याचं वाटण झालेलं आहे. वा, खूप छान असा सुगंध सुटलेला आहे, कारण त्याच्यामध्ये आता लाल मिरच्यांचीही फोडणी आहे, बडीशेपचाही चांगला सुवास येतोय. तर आता आपण हे जे पाणी मी इथे ठेवलेलं होतं गुळाचे बारीक बारीक तुकडे करून ह्याच्यामध्ये मेल्ट करण्यासाठी सोबत हे वाटण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि मी जो ओवा, जिरा, बडीशेप, तीळ जे ठेवलेलं आहे ते पण मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा वापरणार आहे. असं जाडसर न वाटण करून घ्यायचं आहे. आता माझे 5 ते 6 पानं आहेत, त्या हिशोबाप्रमाणे मी हे वाटणासाठी साहित्य घेतलेलं आहे. तर आता तुम्ही पाहताय हे जे वाटण मी काढलं त्यात थोडंसं मी अजून पाणी ॲड केलेलं आहे आणि आता उरलेलं जे अख्खं साहित्य आहे ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. जिरं, बडीशेप, हा ओवा मी घेतलेला होता, हा संपूर्ण ओवा मी ह्याच्यामध्ये टाकते. आता ह्याच्यातलं अर्ध तीळ मी आळूवडी फ्राय करताना वापरणार आहे आणि बाकीचं मी ह्याच्यात टाकते. नंतर चवीनुसार मी इथे मीठ वापरते. एक चमचा घेतलेला, पण तुम्हाला कसं हवं आहे, ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये गोड पण ॲड केलेला आहे, तर तुम्हाला जसं हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. हे सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे आणि आता ह्याच्यामध्येच आपण जे बेसन घेतलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याप्रमाणे जाडसर असं मिश्रण बनवून घेणार आहोत. माझ्या बेसनचं किंवा बटाट्याचे जे काही मी पदार्थ बनवते त्याच्यामध्ये मी शक्यतोवर ओवा टाकते, जेणेकरून पोटाला कुठल्याही प्रकारची बाधा होऊ शकत नाही. गॅसेस वगैरेचा त्रास होतो काहींना चण्याच्या पिठाचे वगैरे पदार्थ खाल्ल्यानंतर, तर ओवा पोटाला खूप चांगला, आपल्या पचनक्रिया सुधारण्यासाठी ओवा आपल्याला मदत करतो, तर आपण ओवा वापरू शकता. असा खाताना तो तिखट लागतो, पण मग तुम्ही कुठलेही पदार्थ बनवताना त्याच्यामध्ये जर ओवा टाकला तर तो तेवढा समजण्यात येत नाही. आता मी इथे हे बेसन थोडं थोडं टाकून कशी कन्सिस्टन्सी बनते त्याप्रमाणे मी जाडसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे याचं. आपल्याला कुठल्याही प्रकारची गुठली वगैरे राहून द्यायची नाही. मी आता डायरेक्ट हातानेच मिक्स करते. हाताने आपल्या मनासारखं आपल्याला करता येतं, झटपट होऊन जातं. जाडसर बनवलं तर अतिउत्तम, अगदीच पातळही नाही बनवायचं आपल्याला. बनवायला थोडीशी मेहनत लागते, थोडंसं साहित्य जास्त लागते, कधी कधी खर्चिकही असते, पण आपल्याला जर घरच्या पदार्थाचा जर आनंद घ्यायचा असेल तर थोडीशी मेहनत ही करावीच लागणार आहे, कारण त्या रेडीमेड पदार्थाला ती तेवढी चव मिळत नाही. किती हायजिनिक मेंटेन केलेलं आहे ते माहिती नाही. पाहताय अशा प्रकारचं जाडसर सारण म्हणजेच बॅटर मी बनवलेलं आहे. कुठल्याही प्रकारची गुठळी नाही, फक्त आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता, तीळ जे अख्खं टाकलेलं आहे तेच ह्याच्यामध्ये आहे. आणि आता जाऊया आपण पानं कशा प्रकारे कापायची आणि त्याचा कसा रोल करून घ्यायचा ते पाहणार आहोत. तर आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आणि आता इथे मी जी घेतलेली होती आळूची पानं, आळूची पानं कशी बघायची तर दोन प्रकारचे असतात. तर दोन प्रकारचे आळू असतात, एक हिरव्या देठाचं असतं ज्याला आपण तेरी म्हणतो, आणि दुसरं जे आळूची पानं असतात ही डार्क म्हणजे काळसर रंगाची असतात. पानं ही थोडीशी गडद असतात आणि त्याची देठंही गडद रंगाची असतात, काळसर असतात. तर व्यवस्थित आळूची पानं बाजारातून आणताना व्यवस्थित बघायची आहे त्यासाठी. आणि आता आळूचे पानाचं हे अशा प्रकारचे घेतलेले आहेत, ती आपल्याला व्यवस्थित रोल करता यावा ह्यासाठी मी प्रथम ह्याचा मागील जो देठ आहे, पाठीचा कणा, तो त्याचा मी कापून घेते. ह्याची देठं जी दांडे मी कापलेले आहेत ना, ते मी उडवलेले नाही आहेत, ते मी डाळीसाठी वापरणार आहे. तुम्हीही जेव्हा फणसाच्या गऱ्यांची भाजी आपण जेव्हा त्याची भाजी वगैरे बनवतो बियांची, तशाच प्रकारे आळूच्या पानामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये आयन असतं. तर तुम्ही कधी डाळ वगैरे बनवली तर ह्याची देठं तुम्ही फेकून न देता तुम्ही त्या डाळीमध्ये वगैरे वापरू शकता किंवा त्याची भाजी छान लागते मुगाची डाळ टाकून. जी पानं आहेत माझ्याकडे ती सर्व मी अशाच प्रकारे कापून घेणार आहे. झाडावरून जेव्हा मी काढलेली आहेत, बागेतून जेव्हा मी काढली त्यावेळेला मी प्रथम ही स्वच्छ धुवून घेतलेली होती. थोडीशी माती वगैरे लागलेली असते म्हणून स्वच्छ धुवून घ्यायची. आता अशाच प्रकारे मी ही 6 पानं क्लीन करते. तर इथे पहा तुम्ही, मी इथे 3 ते 4 पानाचा असा एक सेट तयार करून घेतलेला आहे. सर्वात मोठं पान जे आहे ते खाली घेतलेलं आहे, त्यानंतर बॅटर येणार आणि मग पुन्हा त्याच्या खालोखाल असेल ते, आणि असं अशा प्रकारची आपली मांडण असेल. आता प्रथम हे पान घेतलेलं आहे, ह्याच्यावरती आपण हे बॅटर लावायचं आहे, अगदी जाडसर लावायचं आहे. त्यानंतर दुसरं जे घेतलेलं आहे ते इथे मी हे बॅटर बनवत असताना मी गॅसवरती एका टोपामध्ये पाणी गरम करायला मांडलेलं आहे, जेणेकरून आपला वेळ वाया जाणार नाही. पानं मोठी असली तरी चांगली, जेणेकरून आपला रोल मोठा होईल. आता आपण आपल्या पानाच्या आकारानुसार इथे मांडण करायला घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये अजून एक छोटं पान माझ्याकडे आहे, ते मी ठेवते.
आपल्या ह्याच चॅनलवरती झटपट आलूवडी दुसरी कशी बनवायची त्याचीही रेसिपी आहे. तुम्हाला जर ही पद्धत मोठी वाटत असेल तर तुम्ही तीही रेसिपी पाहू शकता. आता पहा मी कसं बनवते ते. हे इथे असं घेतलेलं आहे. हा असा रोल अगदी दाबून गोलाकार आणायचा आहे. आपलं सारण जरा जास्त भरलेलं आहे, तुम्ही कमी करू शकता. मी जो उरलेला आहे तसंच ह्याच्याभोवती फिरवणार आहे आणि अशाच प्रकारचा अजून एक मी रोल बनवणार आहे. तर इथे मी सारण जे बनवलेलं होतं अगदी परफेक्ट सारण झालेलं आहे. पाव किलो माझं बेसन इथे संपलेलं आहे आणि बाकीचं जे प्रमाण घेतलेलं अगदी पुरेपूर झालेलं आहे. आता हे दोन रोल अशा प्रकारची गाळणी तुमच्याकडे असेल स्टीलची किंवा तुमच्याकडे इडलीचं भांडं असेल त्यातही तुम्ही ठेवलं तरी चालेल. हे आता मी ह्याच्यात ठेवते आणि झाकून गॅसवरती मी पाणी गरम करायला मांडलेलं आहे. आता एक अर्धा तास बघूया किती वेळ लागतो ह्याला शिजायला पूर्णपणे. एक अर्धा तास मंद आचेवरती मी हे असं बॉईल करण्यासाठी ठेवून देते. आपले तिथे रोल होईस्तोवर इथे मंद गॅसवरती स्लो फ्लेमवरती मी पाणी बॉईल करायला ठेवलेलं होतं. पाणी बॉईल होत आलेलं आहे. आता जास्त वेळ आपला जाणार नाही म्हणून ते ठेवलेलं होतं. सो अशा प्रकारे हे असं झाकून आपण ठेवणार आहोत हाफ अन आवरसाठी आणि मग अधनं चेक करत राहायचं. एक 20-1 मिनटं झाल्यानंतर मी चेक करणार आहे, मी तुम्हाला दाखवते. तर आता इथे अर्धा ते पाऊण तास झाला, मंद आचेवरती मी ठेवलेलं होतं. आपण उघडून बघूया, चांगलं शिजलेलं आहे. हे बघा, पीठ जर कच्चं असेल तर अगदीच हाताला लागते, पण जे बाफवलेलं आहे तेच आपल्या हाताला लागलेलं आहे. सो आता मी हे असंच काढून 1-2 तासभर थंड होण्यासाठी ठेवणार आहे बाहेर आणि नंतर थोडासा धीर धरा. हा वासही छान सुटलेला आहे, तोंडाला पाणी सुटलेलं आहे, परंतु हे थंड झाल्यानंतर ह्याचे पातळ चिरा पाडून काप करून हे फ्राय कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हे रोल व्यवस्थित तयार झालेले आहेत, अगदी सुकलेले आहेत. 2 तास मी थंड होण्यासाठी ठेवलेले होते. सुरीला तेल लावलेलं आहे आणि आता असे पातळ काप करून घेणार आहे. बेसन शिजल्यामुळे व्यवस्थित कापलं जातंय. जर बेसन कच्चं राहिलं तर मग नीट तुकडे करता आपल्याला येणार नाहीत त्याचे. आणि आता तुम्हाला दाखवते हे फोडणीला मी कसे घालणार आहे ते. हा बघा, अशा प्रकारे सुंदर आपली आळूवडी तयार झालेली आहे.
आता आपण ह्याचे सगळे पातळ असे काप काढलेले आहेत. लोखंडी तवा घेतलेला आहे, तुम्ही फ्राय पॅन घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये मी ना कढीपत्त्याची आणि जी आपण तीळ ठेवलेली होती त्याची मी फोडणी देणार आहे. गॅस मी अगदी बारीक करून ठेवलेला आहे आणि ह्या गरम झालेल्या तेलामध्ये आता हे आळूवडी आपण फ्राय करण्यासाठी ठेवायचे आहेत. शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. पाहताय तुम्ही, अगदी छान असं आपलं आळूवडी तयार झालेली आहे. अधनमधनं पलटत राहायचं आहे. ऑलरेडी आपली आळूवडी शिजलेली, आपल्याला फक्त थोडासा तेलाचा मारा द्यायचा आहे ह्याच्यामध्ये. कढीपत्ता आणि तीळ ह्याची एक वेगळी फ्लेवर याला मिळणार आहे. पाहताय तुम्ही, अशा प्रकारे मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि फ्राय झालेला आहे. आता मी काढून घेते. थोडं साईडला केलं जेणेकरून तेल याच्यातलं खाली उतरेल. तर आपल्या वड्या फ्राय करून तयार झालेल्या आहेत. आता ह्याच्यावरती मी थोडीशी खसखस टाकते, एक वेगळी चव त्याला येणार आहे. तुमच्याकडे जर ओला नारळ किसलेला असेल तर ओला नारळ तुम्ही टाकू शकता, त्याच्याने पण खूप छान चव लागते. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या ह्या आळूवड्या तयार झालेल्या आहेत. थोडा वेळ गेलेला आहे, थोडंसं महागडी तुम्हाला रेसिपी वाटत असेल की बाबा भरपूर इन्ग्रेडियंट्स वगैरे लागतात, पण खायला खूप सुंदर लागते, चविष्ट लागते. तर तुम्ही तुमच्या घरी ही करून बघा आणि तुम्हाला कसं काय वाटलं ते कमेंटद्वारे कळवा. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनचं बटन दाबून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करून घ्या. बेल आयकनचं बटन दाबल्याने तुम्हाला आमचे लवकरच नवनवीन जे रेसिपीज किंवा दुसरे व्लॉग्स वगैरे येणार आहेत ते पाहायला मिळतील. तर कुठेही जाऊ नका, लवकरच आम्ही नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. Thank you.